सर्वांना जय शिवराय. रायबा स्टोरीमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. गेली 2-3 महिने सतत पाऊस चालू होता. जवळजवळ ओला दुष्काळच यावर्षी पडलाय. शेतं पाण्याने भरलेली होती. आपलं धान्याचं नुकसान झालं, मेथीचं नुकसान झालं, मकाचं नुकसान झालं, ऊसाला उनी लागली, भरपूर अशा प्रमाणे नुकसान झालं. तरी पण आपला शेतकरी हटणारा नाही आहे. हा वाघ पुन्हा सज्ज झाला आहे परत मेथी आणि धना टाकण्यासाठी. कांद्याचं रोप पण टाकायचं आहे. कांद्याला भले आत्ता बाजार नाहीत, गेल्या वर्षीचा कांदा तसाच पडला आहे, तरी पण नवीन कांद्याचं बी आणलं आहे. आज धना, कांदा बी आणि मेथी टाकायची. शेतकरी कधी हटणारा नाहीच आहे आणि तो किती आपला लॉस झाला, काही झालं तर तो नव्याने उभारी घेतो. आणि आज तेच प्लॅनिंग आहे आमचं. आज धना आणि मेथी टाकायची. पुढे काही हो, आपलं शेती आपली की करतच राहायची. अति पावसामुळं धना फेल झाला आहे, मेथी फेल झाली, मका फेल झाली, ऊसाचं भयंकर नुकसान झालं आहे. तरी पण हटायचं नाही, आपला शेतकरी धर्म आहे, करत राहायचं. आणि शेतकऱ्याला वाघ म्हटलं तरी काय हरकत नाही. आणि हा वाघ परत सज्ज झाला आहे. या खालच्या वावरात आपल्याला धना टाकायचा आहे आणि तिथं कांद्याचं रोप पण टाकायचं आहे. आणि इकडं आपल्याला टाकायचं आहे मेथी. मेथीचं बी आपण कालवलेलं आहे. आणि इकडे
आणि रोपाला काय करा, 2-4 पोताळे इथून सुकाची इथून 200 रुपयाला का 150 रुपयाला पोताळे.
आपली मेथी पेरायचं काम इकडं झालेलं आहे. ह्या पूर्ण तुकड्यामध्ये मेथी पेरलेली आहे. शेतकरी कधीच कष्टाला कंटाळा करीत नाही किंवा त्याला कष्ट जास्त झालेत म्हणून तो कधीच त्याचा त्रास पण करून घेत नाही. त्याची एकच अपेक्षा असते की आपल्या मालाला 2 रुपये हमीभाव भेटावा, आपल्या मालाचे 2 रुपये व्हावेत, याच आशेने तो प्रत्येक गोष्ट करत असतो. परंतु सरकारी धोरणं म्हणा किंवा अजून काही गोष्टी म्हणा, त्याचा फटका नेहमी त्याला सहन करायला लागतो.
तो जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज त्याला रडत खडत जगायला लागतंय. इकडं आपण मेथी पेरलेली आहे आणि खालच्या वावरात आता धना पेरायचं काम चालू आहे. ट्रॅक्टर त्या कोपऱ्यात आहे, वरतून खाली सारे पाडलेले आहेत आणि आता धना पेरतो इकडं. मेथीचं 21 ते 25 दिवसाचं पीक आहे, त्याचं धान्याचं 40 दिवसाचं पीक आहे आपले. आणि त्या कोपऱ्यात रोप टाकायचं आहे कांद्याचं. सकाळी 8 वाजता इकडे शेतात आलो होतो. इकडे धानांवरती मेथी टाकली. आत्ता दुपारचे 11:30 11:45 झालेत. लाईट 11:30ला येते आपल्याकडे. आता हे थोडंसं वावर बांधायचं आहे आणि त्यानंतर याच्यावर पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून मुंग्या वगैरे या बियाला वेसणार नाहीत आणि आपलं पहिलं पाणी दिलं जाईल. आता त्या वरच्या साईडला पाट करायचं आहे. आता झोंबतो आम्ही कामाला, जेणेकरून संध्याकाळपर्यंत हे तुकडं भरून होईल आणि उद्याच्याला ते खालचं तुकडं भरता येईल. सकाळी 8 वाजता धना टाकून गेलो होतो, नंतर 11:30ला आलो, वावर बांधलं. दुपारच्या आत्ता 3:30 वाजलेले आहेत. सकाळी 11:45 11:30 लाईट आल्यानंतर 11:45 12 लाईट गेली. ती अजूनही लाईट आलेली नाही. अजून एकसुद्धा सर आमचं भरायचं झालेलं नाही. म्हणजे शेतकऱ्याला बाजारभावाचं टेन्शन तर असतंच, प्लसमध्ये लाईट नाही, ऊन वारा पाऊस या तर गोष्टी वेगळ्याच, नैसर्गिक संकट तर वेगळंच, पण लाईट पण पुरेशी भेटत नाही, त्यामुळं अडीअडचणी असतातच. तरी पण शेती चालूच राहते, ती काही बंद होणारी गोष्ट नाही आहे, ती चालूच राहणार आहे आणि शेतकरी आम्ही ती करतच राहणार आहे. बघू आता लाईट आल्यानंतर करू आपली मोटर चालू. फायनली आपण ज्या गोष्टीची वाट बघत होतो ती गोष्ट झालेली आहे, लाईट आलेली आहे. आता कुठली गोष्टीची दिरंगाई न करता आपण हे पाणी भरून घेऊ मेथीवरचं, त्यानंतर धना भरू. चला तर मग झोंबू कामाला.